वंचितचे नेते निलेश विश्वकर्मा यांनी अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे 3 दिवसीय भव्य किसान शंकरपटाचे आयोजन केले होते. यावेळी आज फायनलच्या दिवशी पुरुषांप्रमाणेच तरुणींनीही या बैलगाडा स्पर्धेत बैलगाडा सुसाट वेगाने हकलत उत्साह वाढवला. अगदी काही सेकंदाचा थरारक या बैलगाडा स्पर्धेत अगदी महिलांनी यात सहभागी होऊन आम्ही मागे नाही हे दाखवून दिले. यावेळी पुढील वर्षी महिलांचा बैलगाडा स्पर्धा आयोजित करू असं वंचितचे निलेश विश्वकर्मा यांनी सांगितले.
आज शंकरपटाचा तिसरा दिवस अत्यंत महत्त्वाचा. हा पूर्ण मराठवाडा, मध्य प्रदेश, विदर्भ इथून या जोड्या आलेला आहे. त्यांचं स्वागत आज इथं झालेलं आहे. आज विशेष म्हणजे महिला धुरखिलीने जोडी हाकलेली आहे. आपण बघतायत हा रणसंग्राम जोड्यांचे सुरू आहे आणि याचा आस्वाद घेण्यासाठी पूर्ण परिसरातील, जिल्ह्यातील, दोन चार तालुक्यातील लोक इथं आहेत. हा आस्वाद आपण पण घ्यावा व श्री न्यूजच्या सर्व श्रोत्यांना सांगतो आहे, शंकरपटासारखं उद्देश, ध्येय, धोरण आणि त्या निर्देशाला पुढे वाढलं पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करतो आणि पटाचा आपण सर्वांनी आनंद घेतला पाहिजे एवढं शुभेच्छा.
बैलगाडावर बसून हाती दोर घेत तरुणींनी यावेळी मोठ्या उत्साहात बैलजोडी पळविली.
खूप छान वाटते हकलून. मी पहिल्यांदा तळेगावला हकलली, त्यानंतर आष्टाला गेलो आम्ही, आता चांदूरला आम्हाला बोलवलं.
काय पुरुषांना काय सांगशील, काय संदेश?
<laughs> नाही, महिला पुरुषांपेक्षा काही कमी नाही आहे. <laughs> बस हकलायचं आता असंच.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वेवरून सहसंपादक राजीव शिवणकर.
वेगवेगळ्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, वृत्तपत्रातून आपल्या शंकरपटाची धूम सर्वत्र पोहोचलेली आहे.
सर्व टू व्हीलर, फोर व्हीलर.